केबी फार्मला कृषी अभ्यासकांची सदिच्छा भेट. मार्केट यार्ड येथील अडत व्यापारी व दर्गनहळ्ळीचे प्रगतशील शेतकरी केदारनाथ बिराजदार यांच्या दर्गनहळ्ळी येथील केबी फार्मला अक्कलकोट तालुक्यातील महर्षी विवेकानंद समाज कल्याण संस्थेतील डेसी ट्रेनिंग बॅचचे डिप्लोमा इन ॲग्रिकल्चर प्रशिक्षणार्थी व कृषी अभ्यासकांनी भेट दिली. यावेळी केदारनाथ बिराजदार यांनी शेतात लागवड केलेल्या केसर आंब्यांची, सफरचंद या सर्व लागवड केलेल्या रोपांची व झाडांची सखोल माहिती केदारनाथ बिराजदार यांनी दिली.
स्वीट मिळेल ते तेरा टक्के असतंय, ह्याचं सतरा टक्के स्वीट मिळेल आपल्या टेम्परेचर उष्णतामुळं.
माऊली ऐका,
आणि हे पूर्णपणे अभ्यास करून, पूर्ण अभ्यास करून तेवढं थंडी आपल्याकडे नसतं.
रोपं तिकडचीच असते.
हो, रोपा हे दिल्लीला तयार होतं. आणि ह्याचं आहे ना, हे राष्ट्रपती विजेता आहे.
तुम्ही
याचं जे मेन आहे हरमन हरमन सिंह म्हणून जे आहे ते राष्ट्रपती विजेता आहे.
तुम्ही तिकडून आणलात का मग? हां,
राष्ट्रपती भवनमध्ये त्यांनी ट्रायल केलं पूर्ण त्या झाडाचं, सक्सेस करून दाखवलं त्यांनी.
बरं बरं. हम्म. हम्म.
म्हणून हे आठ अठ्ठेचाळीस टेम्परेचरपर्यंत येऊ शकतं.
हम्म. हम्म.
हे आता तुम्ही लावायच्या आधी आपल्याकडे कुठं प्लॉट बघितला
नाही, युट्यूबवर बघितलंय तसं एक दोन ठिकाणी बघितलं, पण मला ते आवडलं नाही, सक्सेस नाही त्यांचं.
आपल्याकडे सक्सेस नाही काय
म्हणजे इथंच आपल्या सोलापूर.
त्याला एक महत्वाचा रोग आहे, मर रोग.
हम्म.
ट्राय केला याला तर तुम्ही बघितलं असेल तर किती झाड आहेत, म्हणजे
हम्म.
झालं.
साडेसातशे झाडामध्ये कमीत कमी तर चारशे झाडं राहिली असतील.
हम्म.
पुन्हा मी लावतोच तसंच, पुन्हा त्याच्यामध्ये प्रयोग.
हम्म. मग ते मर रोगामुळं त्याचं हे होतं का?
हा, म्हणजे सीता आपला याला डाळिंबला जे मर रोग आहे, उभा उभ्या जाळे डाळिंबचं झाड कसं वाळते, सेम वाळत.
हम्म. हम्म.
आता कुठं तर तुम्ही वाळलेलं बघितलं, कांदा आहे
बघितलं हे काय
बघितलं, पडलं ते झाड.
वाळत आहेत, ऑटोमॅटिक वाळते.
हम्म.
त्याच्या बुडामध्ये आता जी
जिओ लाईफ कंपनीचे संतोष चंडक यांनी सुद्धा आलेल्या प्रशिक्षणार्थींना खताविषयी माहिती दिली.
ऑर्गॅनिक म्हणजे शेती अवघड आहे किंवा होत नाही, पण जसं बिराजदार साहेबांसारखे लोक आहेत की ज्यांनी जिद्द पकडली, म्हणजे आपल्या भाषेत म्हणतात पॅशन, ज्यांना वेड आहे की शेतीचा.
हम्म. हम्म.
मी मागच्या वेळेस पण सरांना जाऊन भेटल्यावर सर म्हणले होते की मला शेतीचा नाद आहे, किती पैसा मिळाला, काय आलं उत्पन्न, त्याचा काय मला संबंध नाही, शेती करायची, चांगली करायची, चांगली क्वालिटी काढायची, येणारी पिढी जी आहे ती सदृढ यावी.
मग आता परिस्थिती काय आहे? ह्या जमिनीचा सदृढता कशात आहे? आपण सुपीक जमीन करण्यासाठी काय काय करतो? सेंद्रिय शेती करतो. आपण सेंद्रिय खत देतो. ज्या जमिनीत सेंद्रिय खत देतो ती जमीन सुपीक आहे.
सुपीक असते,
सुपीक म्हणजे जिवंत आहे.
जिवंत.
ज्या जमिनीमध्ये सुपीकता आणण्यासाठी आपण सेंद्रिय खत देत नाही ती हळूहळू नापीक होऊन जाते.
केदारनाथ बिराजदार यांनी विविध प्रकारच्या फळबागांचे केलेली लागवड पाहून प्रशिक्षणार्थी भारावून गेले. विशेष म्हणजे सफरचंद फळांची यशस्वी लागवड प्रयोग आपल्या सोलापुरातील शेतकऱ्याने केल्याने विशेष अभिमान वाटत असल्याचे मत प्रशिक्षणार्थी यांनी यावेळी व्यक्त केले.
पोचलेले आहेत. रोपाची म्हणजे संख्या चांगली आहे, क्वालिटी चांगली आहे. खडूसला मी जाऊन आलो स्वतः, तिथल्या रोपाची संख्या म्हणजे क्वालिटी चांगली आहे, क्वालिटी चांगली आहे, क्वालिटी चांगली आहे.
नाही, क्वालिटी चांगलं देतो.
अं, म्हणजे एकदम समाधान वाटलं सर की बाबा असा प्लॉट आपल्या भागात देखील आहेत आणि आपण शेती करत असताना फळबागेकडे वळणं गरजेचं आहे, कारण आपण जे कंटिन्युअसली क्रॉप करत आहोत सध्या पारंपरिक शेतीमध्ये सोयाबीन, मूग, उडीद, उडीद, तूर ही जे आहे त्याच्यापेक्षा फळबाग जरा बेस्ट आहे असं वाटलं मला, त्यामुळे मी थोडं बोललो सर.
फर्टिगेशन मध्ये पण.
मागच्या वर्षी गेलेलो होतो आणि इनोव्हेटिव्ह इनोव्हेटिव्ह आहे सोलापूर जिल्ह्यामध्ये ते सफरचंद. सफरचंद म्हटलं तर आपण कोकण इकडं तिकडं म्हणजे बाहेरच आपण बघतो, पण आपण आपल्या महाराष्ट्रामध्ये किंवा सोलापूर जिल्ह्यामध्ये सफरचंदाबद्दल ऐकलं ना ऐकलं नव्हतं. मागच्या वेळेस आलो आम्ही, झाडं बघितली, मोहर बघितला असेल, पण सफरचंद छोटे का होईना आता जे लागलेले आहेत ते मागच्या वेळेस मिळाले नव्हते, पण आता बघायला मिळाले. आणि पुढचा योग असा येईल की आम्हाला प्रत्यक्षात जे लागलेलं सफरचंद आहे ते तुम्ही जे म्हणलात ते ऑर्गॅनिकच्या माध्यमातून खायला मिळेल, ते आम्ही निश्चितपणे त्याचा बघू पण आणि त्याचा आस्वाद पण या ठिकाणी घेऊ.
सदर प्रसंगी डेसी ट्रेनिंग बॅचच्या वतीने केदारनाथ बिराजदार, जिओ लाईफ कंपनीचे संतोष चंडक, सुनील नागोरे व उपस्थित पाहुण्यांचा सत्कार करण्यात आला. हे प्रशिक्षण यशस्वी करण्यासाठी सचिन कालीबत्ते, नंदकिशोर भोसले, सतीश ढगे व डेसी ट्रेनिंगच्या प्रशिक्षणार्थ्यांचे सहकार्य लाभले.